आज पनीर मटारची भाजी करूया, मस्त हॉटेल टाईप करूया. आता हे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे एवढे काजू, कांदा, ढोबळी मिरची आणि आलं आणि हे लसूण, टॅमॅटो प्युरी टाका किंवा टॅमॅटो असे ह्याच्यात भिजत घातले तरी चालतात गरम पाण्यामध्ये. आणि काजू टाकूया गरम पाण्यामध्ये, कांदा टाकलाय, आलं, ढोबळी मिरची, हे सगळं जरा गरम होऊन द्यायचं आणि तसंच झाकून ठेवायचं नंतर. यात टॅमॅटो पण टाकायचा असतो, टॅमॅटो नाही आहे आज माझ्याकडे, तर मी टॅमॅटोची प्युरी टाकणार आहे. आता हे गार झालेलं आहे, कांदा पारदर्शक होतोपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं. नंतर गार झालं की हे मिक्सरमधनं काढायचं आहे. त्याचं पाणी टाकायचं नाही आहे, तेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे. त्याच्यात नंतर टॅमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची वरून. पनीरचे तुकडे थोडेसे तव्यावर परतून घ्यायचे. हे असं खरपूस भाजून घ्यायचं छानपैकी. आता ते बाजूला ठेवते आणि त्याच्यात कढई ठेवते. त्याच्यात 2 चमचे तेल ओतते. आता मोहरी तडतडायला लागली, तेल गरम झाले, जिरे, थोडंसं हिंग आणि हळद घालून घेते. आता त्यात आपण जो काजू प्युरी सगळा मसाला, कांदा, टॅमॅटो घातला की नाही, कोथिंबीर वगैरे सगळं आलं लसूण, तो मसाला सगळा ह्याच्यात घालून घ्यायचा. काजूमुळे त्याला चव चांगली येते आणि हे सगळं आपण शिजवून आधी टाकले ना, त्यामुळे एकदमच छान चव लागते त्याची. हे हॉटेल स्टाईलमध्ये करायचं असेल. त्यातच तांबडं तिखट, धने जिऱ्याची पावडर, मीठ.
चांगला परतून घ्यायचा मसाला. तो आधी आपण शिजवलेला आहे, पण थोडंसं अजून परतून घ्यायचं. हे मटार शिजवलेले आहेच आहेत बरं का आधीच कुकरमध्ये. आता ह्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे टाकायचे सगळे. त्याच्यानंतर मटार ओतायचे, पाण्यासहित ओतले म्हणजे त्याचं सत्व सगळं मिळतं. आता मटार टाकलेत ना, हलक्या हातानेच हलवायचं आहे ते, जोरात हलवायचं नाही आहे. त्याच्यानंतर हे शिजवलेले जे आपण पाणी होतं ते पण टाकायचं आहे. होळीसारखी पोळी लाटलेली आहे, त्याच्यावरती अमूल बटर आणि कोथिंबीर आणि थोडंसं गार्लिक घातलेलं आहे. आता ते चिरून घ्यायचं, थोडं बारीक करायचं एकदम. अगदी बारीक केलं तर मग ते पोळपाटाला सगळं निघून जातं. थोडंसं जाडं जरी केलं तरी चालते. आता ते सगळं गुंडाळून घ्यायचं. तर हे सगळं गुंडाळून घ्यायचं आणि त्याचा रोल करायचा. आणि अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची. आता तव्यावर टाकून घेतलेला आहे आपण. आता तो भाजू दे तोपर्यंत लच्छा पराठा आणि हे मटार पनीर, त्याच्यावरती थोडंसं दही टाकायचं असं आणि कोथिंबीर. ही झाली आज आपली लच्छा पराठा आणि पनीर मटारची रेसिपी.